नमस्कार मंडळी, कसे काय सगळे बरे आहात ना? तर मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आमच्या कोकणातून, चिपळूणमधून. तर आज गणपतीचा दिवस आहे. तर मंडळी, आज माझ्या घरचा लाडका गणपती माझ्या घरी येणार आहे. तर आज आगमन सोहळा आहे. तर आगमन सोहळ्यानिमित्त आज आपण ब्लॉग बनवणार आहोत. तर खूप मन आतुर झालं आहे लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी. तर मी जाणार आता लवकर आणि लवकर बाप्पाला घरी घेऊन येणार. तर सर्वजण तयारी करतायत म्हणजे बाप्पाच्या आगमनाची. सर्वजण तयार झालेत, चांगले कपडे वगैरे घालून, पूजा वगैरे सगळ्या गोष्टी. आता धूमधडाक्यामध्ये ढोल ताशा वाजवत गणपतीला आम्ही घरी आणणार. तर तुम्ही सर्वांचं लक्ष असू द्या आमच्या ब्लॉगमध्ये. तर हे बघा, आमचे मोठे भाऊ पण एकदम नटून थटून आलेत गणपतीच्या आगमनासाठी. तर <clears throat> सर्वांना गणपतीच्या आगमनाच्या दिवसानिमित्त शुभेच्छा. खूप दिवसापासून ह्या दिवसाची वाट बघत होतो, पण तो आज दिवस आलेला आहे आपल्या लाडक्या गणपतीचा. तर मंडळी, खूप खूप म्हणजे खूप बरं वाटतंय की असे कोकणातले दिवस बघून सगळीकडे ढोल ताशा आणि त्या हिरव्यागार वातावरणामध्ये गणपतीचं आगमन, सर्व गोष्टी अशा बघून खूप छान वाटलं. आमच्या वाडीमध्येच गणपतीचा कारखाना असल्यामुळे सर्व गावातले वाडीतले लोक आमच्या इथे येतात आणि गणपती प्रत्येकजण आपापल्या घरी घेऊन जातात. तर मंडळी, खूप गावातून लोक आली होती गणपती नेण्यासाठी, ढोल ताशा सर्व घेऊन. पण खूप छान वाटलं ह्या सगळ्या गोष्टी बघून. ह्या दिवसाची खूप वाट बघत होतो, तो आज फायनल दिवस आला मंडळी. तर सर्वजण खूप आनंदी आनंदी वातावरण सगळीकडे झालेलं आहे. तर ह्या वातावरणामध्ये खूप बरं वाटलं की सगळं म्हणजे <clears throat> शहरातली चाकरमानी लोकं वगैरे सगळी लोकं आलेली आहेत आणि आता हा सण समारंभ साजरा करणार. ह्या सर्व गोष्टींची खूप आतुरतेनं मनानं वाट बघत असतात कोकणी माणसं आणि ते सर्वजण आज आलेले आहेत आणि सर्व मनातून खूप आनंदी आहेत. मंडळी, आम्ही आता सर्वजण चाललोय भाऊ गणपती आणायला, आपल्या लाडक्या बाप्पाला घरी आणायला. ए चल ए, चल. तर बघू शकता, सर्वजण एकत्र होऊन आम्ही आता आमच्या लाडक्या बाप्पाला घरी आणणार आहोत. हे बघा, हा रोहित, चल चल पुढे चल पुढे चल. हा भाऊ माझा मोठा आणि आमचे मोठे बंधुरा सर्वात. तर आता सर्वजण घरी चाललोय. आता पहिलं पाट वगैरे सगळं घेऊन गणपतीला आणणार. तर त्याआधी आपण तुम्हाला मकर दाखवूया. बघा, आपला जय पार्टनर आपला. <laughs> ए दादू, चल ये. तर मंडळी, आपण आता पहिलं आपल्या बाप्पाचं तुम्हाला मखर दाखवतो. खूप सुंदर मखर बनवलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. ऐकलं तू काय गणपती आहे तुझा कपडे घातले तू सदरा वगैरे घालायचा ना का? पडशील पाठी, तिथं बसू नको. अरे कपडे ताशे बिशे जात्यास वेदुलांनी सांग खाली.
त्यांना ताशाने ढोल घ्या सांगा माझ्या ताकडं पतो तर बोलवलं ना सांग. हे बघा मंडळी, आपल्या सुंदर बाप्पाचं सुंदर मखर आहे लाडक्या बाप्पाचं. हे बघू शकता, काल रात्री आल्या आल्या सर्व तयारी केलेली आहे बाप्पाच्या बसण्याची. <clears throat> खूप सुंदर असं मखर बनवलेलं आहे. गणपती मोठा आहे म्हणून आम्ही मोठं मखर बनवलेलं आहे. मंडळी, माझे संपूर्ण कुटुंब आज गणपतीच्या आगमनासाठी आलेलं आहे. सर्वजण गणपती आणायला आलेले आहेत. हे बघा, खूप आनंदाचा दिवस आहे, खूप छान वाटतंय. हे बघा, हा रोहित आहे.
मंडळी, आमच्या मोठ्या घरातला गणपती येणार आहे.
आमच्या भावकीचा गणपती आहे मोठा, आमच्या घरी बसतो, त्यामुळे सर्वजण मंडळी गणपती आणण्यासाठी येतात. हे बघा, पूर्ण परिवार आहे बघा. चला आपण ए, चला, या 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 या. हे माझे आजोबा आहेत, हे बघा. हे काका आहे. हे बघा, ही सर्व शिरकर, हे माझे पप्पा आहेत. ही ही माझी मम्मी आहे. हे बघा. ए, इकडे, इकडे, ये, ये. हे बघा, आमचा सर्वांचा शिरकर कुटुंब. हे बघा, हा आमचा दादू आहे छोटा. हे बघा, हे बघा सर्व मंडळी. हे बघा, ही आजी आहे, हे बघा, आजी गेली हे बघा, हे आमचे शिरकर परिवार आहे पूर्ण. गणपती आणायला चालले ते बघा. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती अरे उंदीर मामा के अरे उंदीर मामा के अरे 1 2 3 4
मोरया! जय! जय! गणपतीचा जय जयकार!
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार! हे साहिल चल. हे बघा, हे आमचे ढोलकी पट्टू साहिल केलकर. हे बघा, तुम्ही म्हणता ना हे कोण आहे, तुझे कोण आहे, आमचा भाऊ आहे. हा बघा, चल ये. हे आजा, चल गणपती आला. हे बघा. बरं मंडळी, हे बघा, आम्ही कारखान्यामध्ये आलेलो आहे बघा. मंडळी, हा बघा माझ्या घरचा लाडका बाप्पा.
सगळ्यांच्या घरात फिरवा आता कलर नेली वर.
लागली ही ओढ मजला तुझ्या भेटीची उरात, लागली ही ओढ मजला तुझ्या भेटीची उरात. हसून माय गालात माझी दृष्ट काढे दारात, हसून माय गालात माझी दृष्ट काढे दारात. तुझ्या येण्याने गणराया सुख आले रे घरात, तुझ्या येण्याने गणराया सुख आले रे घरात. हिरवाईने पाय वाट सजली ही पुन्हा, हिरवाईने पाय वाट सजली ही पुन्हा. हे गणा श्री गणा आधार तू माझ्या जीवना, हे
तर मंडळी, आमच्या घरी आज बाप्पा आलेले आहेत. तर आमच्या घरी मोदक बनवत आहेत बाप्पासाठी. गणपतीच्या मोदकांसाठी केळीची पानं आणायची आहेत निवेदासाठी. आपण पानं आणूया. अगं कावला, हा कावला तोडू काय? हा वाला. तर मंडळी, आपण आता केळीचं पान घेतलेलं आहे. हे आहे, हे आहे, एक पान बासवल काय? हा बघ, बास ना. अजून एक बाय. टँग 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 टँग. हे बघा मंडळी, मोदक करतायत आतमध्ये आणि मी केळीचं पान तोडून आणलंय. धर धर. मंडळी, आमच्याकडे गणपती बाप्पा आलेले आहेत, तर त्यांच्यासाठी मोदकाची तयारी चालू आहे. हे आमच्या आजी मॅडम बघितले असाल.
या सगळ्यांनी या, मोदक पण खायला या, गणपती पण बघायला या, आनंदात या.
दाखव कसं मोदक बनवतेस. हे बघा, आजीने सुंदर मोदक बनवलाय. हे बघा, ही तयारी अगोदरपासून चालूच असते. हे बघा सगळीकडे. ह्या मोई मॅडम आहेत. मोई मॅडम, हिला बघत असाल तुम्ही व्हिडिओमध्ये पण. मोई मॅडम पण व्हिडिओ आपलं हे मोदक बनवायला शिकताय. ह्या बघा, ह्या मिनलताई मॅडम आहेत, भागू आमची.
बनवा बनवा. हे बघा, सर्वजण मोदकाच्या तयारीमध्ये आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या लाडक्या बाप्पाचा आगमन सोहळा इथे संपलेला आहे. तर सुरुंबा सर्वांना मी दाखवलं आपल्या बाप्पाला कसं घरी आपण आलो. ओ! आलो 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 आलो. तर मंडळी, आपण आता बाप्पाजवळ आरती करायची आहे आणि त्यानंतर बाप्पाला नैवेद्य दाखवून <clears throat> परत संध्याकाळी भजन, जाकडे, नाच हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेलच. तर आता आपण लागूया गणपतीच्या तयारीला. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला तुम्हाला बाप्पाचा आगमन सोहळा.